मथुरविषयी काय सांगणार, काल मथुर इथं आला, काल मी स्वतः आलतो मथुरकडे, शिवमला भेटून गेलो होतो.
बर बर
राहुल भाईंना फोन केला होता की असा असा विषय कसं तुम्ही येणार आहे का, ते म्हणले मी नाही येऊ शकत, चक्कर मारली होती.
हां,
आमचं सेमी झालं पण भेटायला गेलो होतो त्यांना.
भेटायला गेला होता.
मथुर मैत्रीपूर लढत झाली.
मैत्रीपूर्व लढत झाली.
मैत्री म्हणजे की आम्ही काय काय हरणे पण पाहिलं ते काय पळतो, पिस्टन पण पळतो, असा काय विषय नाही. ते दोन्ही बैल म्हणजे आपलीच आहे, म्हणजे ह्याच्यासोबतच पळणारे बैल आहेत.
मित्रांनो, आज झालेल्या सासवड मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर.
केलं होतं.
मैदान एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं होतं. फाट्या चांगल्या असल्यामुळे गाड्या एवढ्या उतरल्या की त्याचं प्रमाण आयोजकांनाच कल्पना नव्हतं एवढं गाड्या उतरेल. तर जवळजवळ 757 गाडी उतरली होती.
बर बर.
<clears throat> नियोजन चांगलं झालं, गाडी चांगली पळाली आमच्या.
757 गाड्यांमध्ये एक नंबर केला आहे, कसं वाटतंय?
म्हणजे ह्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्याची म्हणजे पारंपरिक मैदान चालू होतात, त्याचं ह्या महिन्यातलं डिसेंबरात पहिलंच पारंपरिक मैदान आणि त्यात एक तारखेच्या मैदान आम्ही एक नंबर केला. म्हणजे आमची सुरुवात चांगली झाली आहे. 27 डिसेंबरला हिंद केसरी मैदान आहे, तर आमचं म्हणजे शेवट चांगला एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे महिन्याची सुरुवात सुद्धा गुलालाने झालेली आणि महिन्याचा शेवट सुद्धा गुलालाने व्हावा, विजयाने व्हावा असं वाटतंय तुम्हाला?
हां, 100%, 100%.
आणि त्या पद्धतीने तुम्ही अपेक्षा बाळगलेली, स्वप्न बाळगलेले, निश्चित सुंदर हे स्वप्न पूर्ण करेल का?
स्वप्नापेक्षा जास्त दिले त्यांनी, त्याच्यामुळे ते आम्हाला 100% निश्चित पूर्ण करणार.
स्वप्नापेक्षा आज मैदानामध्ये जबरदस्त अशी चर्चा झाली, किती कोटीचा साज पळाला?
आता हे तर सगळ्यांना जग जाहीर आहे. तब्बल म्हणजे दोन्हीची बेरीज केली तर 1 कोटी 22 लाख साज पळाला.
1 कोटी 22 लाखाचा साज पळाला. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गटाला गाडी कशी पळाली?
गटाला गाडी एकदम पळाली, चांगली पळाली. आणि म्हणजे आमचं नशीब एवढं चांगलं की आमचे तिन्ही फेरीमधून लागले आणि गाडीमधून लागली तर गाडी आम्हाला कल्पना होती की गाडीमधून लागली तर आम्ही 100% राहणार तर राहणार.
बर बर.
भागातलंच मैदान आहे. सकाळी आपली गट झाल्यानंतर भेट झालेली, त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं आज 100% गुलाल फिक्स आहे. काय सांगाल त्याबद्दल? एवढा विश्वास होता, कॉन्फिडन्स होता.
नाही, बैल म्हणजे आमची गाडी म्हणजे मागं एकदा पळाली होती, तर तो आपण आम्हाला तेवढं दिसत होतं की बाबा गाडीमधून लागले तर आम्ही एक नंबर करणार, पण नशिबाने आमची कडेने लागले.
त्याचबरोबर सेमीफायनल सुद्धा अतिशय चुरशीचा आणि मैत्रीपूर्व लढतीचा झाला. ह्याचा गुरु, सुंदरचा गुरु मथुर सुद्धा होता, त्याच्याविषयी काय सांगाल?
मथुरविषयी काय सांगणार, काल मथुर इथं आला, काल मी स्वतः आलतो मथुरकडे, शिवमला भेटून गेलो होतो.
बर बर
राहुल भाईंना फोन केला होता की असा असा विषय कसं तुम्ही येणार आहे का, ते म्हणले मी नाही येऊ शकत, चक्कर मारली होती.
हां,
आमचं सेमी झालं पण भेटायला गेलो त्यांना.
भेटायला गेला होता.
मथुर मैत्रीपूर लढत झाली.
मैत्रीपूर्व लढत झाली.
मैत्री म्हणजे की आम्ही काय काय हरणे पण पाहिलं ते काय पळतो, पिस्टन पण पळतो, असा काय विषय नाही. ते दोन्ही बैल म्हणजे आपलीच आहे, म्हणजे ह्याच्यासोबतच पळणारे बैल आहेत.
बघा मित्रांनो, असा समन्वय पाहिजे. राहुलभाईंच्या विषयी काय सांगाल?
काय नाही म्हणजे की <clears throat> एकदम सरळ आणि सच्चा माणूस आहे. म्हणजे आज प्रकार बघतो की बाबा मुंबईवरून यायचा, एवढा लांब बैल यायचा, बा कोण म्हणतो बाबा मला 2 रुपये खर्च द्या, तसा द्या, तर राहुल भाईंचा विषय असा की गरीबाला बैल दिला तरी कधी 1 रुपया कोणाकडनं घेतलेला नाही आजपर्यंत. म्हणजे की मुंबईवर यायचा खर्च किती आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर
एका बैल एकदा यायचा म्हणलं की त्यांचे मुलं वगैरे त्यांना तब्बल 50,000 खर्च आहे, पण समोरच्या कोणी 1 रुपयाची आशा न करता ते येतात आणि बैलगाडी क्षेत्रात जोपासतात.
बरोबर.
म्हणजे हे सर्व बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मोठा विषय त्यांचा.
आणि त्याच जोडीला सुंदर आणि मथुर कोणकोणत्या मैदानात पळाला होता, ती आठवण कशी आहे?
त्या आठवणीचं म्हणजे म्हणजे आम्ही उजेडात आलो म्हणजे कॉकटेल कोणाला एवढा एवढा माहीत नव्हता, म्हणजे आमच्या परिसरात माहीत होता, पण ज्यावेळेस महाराष्ट्राला कळालं तर मथुरने महाराष्ट्रात कॉकटेल कळून दिला की कॉकटेलमध्ये कोण आहे. म्हणजे आदत असताना मथुरने याला म्हणजे चांगल्या स्टेजवर नेऊन सोडलं.
उजेडात आणायचं काम मथुरने केलं.
हा, मथुरने केलं.
सगळं श्रेय मथुरलाच जाते सगळं.
हा, 100% मथुर होते. कारण काय होतं की मी तुम्हाला ते सांगितलं की बा मी अजितदादा केसरी मैदानाचा पायरा मी वायदी देऊन केला होता.
बर
राहुलभाईंचा त्या रात्रीला फोन आला की बा आपली गाडी पळवायची. मला विश्वास बसला नाही त्यावेळेस की बा ह्यांचा खरंच फोन आलाय का.
बर, तुम्हीच बोलताय का?
मी त्याला दुसऱ्यांदा परत फोन केला, तुम्हीच बोलताय का? ते म्हणले नाही, आम्ही काय तसले नाही फसवणारे माणसं, की आपली गाडी पळणार पळणार.
पळाली सुंदर त्यावेळेस पळाली होती.
हा मी हा त्यावेळेस पळाली.
परत आम्हाला आगामी मैदानांमध्ये सुंदर आणि मथुर एकत्र दिसतील का?
लवकरच दिसेल, लवकरात लवकर.
लवकरच दिसेल ना? त्याचबरोबर दादा, आजचं जे मैदान होतं आयोजकांनी ऐनवेळी नोंद मोठ्या प्रमाणावरती झाली. सगळ्यांना हे जुनं पारंपरिक नामांकित मैदान होतं, त्यामध्ये सहभाग घ्यायचा होता. पुरंदर केसरी हा फार मोठा किताब आहे. काय वाटतंय, गावाशेजारचं मैदान आहे आणि पुरंदर केसरी सारखा प्रथम क्रमांकाचा
मान.
मान पटकवलाय तुम्ही.
म्हणजे आयोजकांचं खरंच म्हणजे पुरंदर हवेली कमिटीचं मानावं तेवढं कमीच आहे, कारण की काल 7 वाजेपर्यंत म्हणजे विषयच नव्हता, 9च फाट्या होत्या. 7च्या नंतर त्यांनी एक फाटी वाढवली, कारण नोंद एवढी झाली.
बरं,
मग आयोजक इथलं पुरंदरचे हे असतील अध्यक्ष बाबाराज जगताप असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांनी चांगले प्रयत्न केले आणि मैदान रितसर केलं.
आता तुमचं होम ग्राउंड आहे वडकी, तुमचं गाव आहे मूळ गाव. वडकीचं मैदान म्हणजे महाराष्ट्रामध्ये अतिशय नामांकित मैदान, हिंद केसरी मैदान म्हणून त्याची ख्याती आहे. दत्त जयंतीचं हे मैदान आहे.
इथं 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 इथं
तर काय सांगाल, वडकीच्या मैदानाची कशी तयारी सुरू आहे आता, प्रेक्षकांना सांगा त्याविषयी.
वडकीच्या मैदानाचं मी तुम्हाला सांगतो विषय, म्हणजे आजकाल ट्रॉफी देतो म्हणजे बक्षीस देतो याची किंमत नसते किंवा मान असतो, पण काय झालं, आम्ही तब्बल 2 लाखाच्या ट्रॉफीचे मैदानामध्ये बक्षीस रक्कम सोडून बक्षीस पण 1.5 लाख बक्षीस आहे एक नंबरला, आणि 35-35 लाख 2 ट्रॉफी आहेत. म्हणजे एक नंबरचं बक्षीस तब्बल मला वाटतंय 2 लाख क्रॉस आहे, आणि हा 2 लाख क्रॉस होतो एक नंबरचं बक्षीस.
2 लाख
आणि फाट्या एवढ्या सुपर घेत, आजच्या फाट्या कशा मातीचं रान सेम मातीचं रान, फाटी चेंज केली. आणि तिथं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात न्याय म्हणजे काय असतो ते वडकीला माहिती आहे, वडकीकरांचं खास शिस्त काय असते हे वडकीकरांना माहिती आहे.
वडकीला शिस्त काय असते?
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे वडकीत कुणा अन्याय होत नाही किंवा बैलगाडी निकाल मागाय परत जात नाही किंवा निकाल माझा चुकलाय की कधी शंकाच ठेवत नाही.
त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं देशातलं सगळ्यात पहिलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्याची ओळख आहे ते पुसेगावचं मैदान संपन्न होतं 27 डिसेंबरला. त्याची कशी काय तयारी करण्यात आली?
त्याची तयारी म्हणजे आता रंगीत तालीम चालू आहे सध्या.
सध्या चालू आहे.
<laughs> रंगीत तालीम म्हणजे येते बैल आता समजा जो बैल गती जास्त लावतो त्या संगच पळणार, त्या संगच पळणार.
काय पायरा कसं काय टॉपचा असणार आहे, कसा असणार त्या संगत पाहणार. त्याचबरोबर आता दादा, आजचं जे मैदान झालं तर अशी मैदानं कशी कशी उदाहरण आहेत, ही मैदानं जी झाली ती कसं उदाहरण आहे?
म्हणजे पुरंदरमधलं सर्वात मोठं मैदान झालं आमच्या भागातलं, म्हणजे की एवढं मैदान म्हणजे असं सासवडला गाड्या जमल्या पण एवढ्या गाड्या कधीच जमल्या नाही, पहिल्यांदा एवढ्या गाड्या जमल्या, एवढं पब्लिक पण पहिल्यांदा आले की म्हणजे एक इतिहासच होता आजच्या मैदानाचा, रेकॉर्डच झाला आजच्या मैदानात.
रेकॉर्डच झालं, गर्दीचं रेकॉर्ड असेल, गाड्यांची नोंद असेल आणि मैदान वेळेत करायचं पण नोंद असेल.
गाड्यांची नोंद असेल, सगळ्या गोष्टी रेकॉर्ड. आणि मैदान म्हणजे झेंडा पंच बाप्पू असेल, दानडप्पू असेल तर काही शक्य आहे.
हा,
म्हणजे हे म्हणजे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला आवर्जून का सांगतो, कारण की ते माणसाची शिस्त जी असते की मी सुट्टी मेकर बी त्यांचा आदर करतात, बैलगाडी मालक आदर करतात, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी होतात. आणि बापूंप्रमाणे बैलगाडी मालकाने सुट्टी वगैरे बाकीच्या झेंडा पंचाचा आदर करून बाकीचे मैदान लवकरच व्हावे हे असे मी प्रयत्न केले पाहिजे.
आज जी गाडी चालवली चिवळा ड्रायव्हरने त्यांच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे चिवळा ड्रायव्हरने माझ्या अंदाजाने पहिल्यांदाच गाडी मारली. तर ड्रायव्हर जुना आहे, आम्हाला काही सांगायची गरज नाही.
अनुभवी
अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने गाडी आणली. आम्ही सांगायला पण गेलो नाही गाडी कशी मारायची कशी नाही, त्यांच्या पद्धतीने गाडी आणली. कारण की कोणत्या ड्रायव्हरला कोणत्या बैलाचा पळ जरी गाडी बसला नसेल तरी बैलाचा अंदाज असतो, अनुभव असतो बैलाचा, कोणता बैल किती पळतो, कसा पळतो, कसा मारला हाणला पाहिजे.
आज म्हणजे सगळी बच्ची कंपनी आली होती, त्यांच्याविषयी काय सांगाल? आज संडे होता.
हा संडे आहे, त्याच्यामुळे जवळचं मैदान असल्यामुळे काय होतं, मैदान पाहिली तर आमचं पुण्यापासून मैदान असतं 150-200 किलोमीटर, त्यामुळे ह्यांना की नेता येत नाही. आता हे जवळचं मैदान 10-12 किलोमीटर आमचं घरचं मैदान असतं का, त्यामुळे सगळे सकाळपासून आम्ही सगळे होतो.
बर बर. आता अजून कॉकटेलचं जे गुलालाचं रहस्य आहे किंवा तो कायम गुलालात राहतोय, सकाळी उठल्यापासून ते मैदानावर आणेपर्यंत पायरा करणे असेल, त्यामध्ये कोणाकोणाचं योगदान असतं, कोण कोण असतं सगळे जोडी, कोण कोण आहेत, नावं सांगा की त्यांची.
म्हणजे आमची संपूर्ण टीम असतील, म्हणजे मयूर असेल, मयूर चुलत भाऊच आहे आपला, मयूर मोडक, योगेश आंबेकर, कमलेश आंबेकर, आणि महत्वाची भूमिका वाजवतो तो किरण ड्रायव्हर.
हा, किरण राय.
किरण ड्रायव्हर असून आमच्या बैलापाशी, मी आपल्या बैलापाशी असतो स्वतःचा, म्हणजे किरणचं समजा काळीजच येते की बैलाची देखभाल करणं किंवा सगळ्या गोष्टी करणं, आड्यावाल्यावर किती काय दुखापत होती किंवा काय होतं, तर किरण बैलाला चल म्हणला की चालतो, बस म्हणला की बसतो, गप म्हणला गप बसतो. म्हणजे किरण जरी तिथं नसला पण आड्यावाल्या किरणच बैल किरणचंच ऐकतो.
त्याचबरोबर आज विशेष म्हणजे मला त्या पाखरेचे बरोबर जे नियोजन करते आहेत सगळी मुलं, त्यांनी सांगितलं की आज आदरणीय शेवाळे आबांचा लग्नाचा वाढदिवस आहे, पाखरेने आणि कॉकटेलने मिळून आबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या गिफ्ट दिले का?
म्हणजे आबांचं बी लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आबांची पूर्ण टीम आज होती, म्हणजे तुम्ही पाहिली असेल मागच्या मध्ये आबाची टीम नव्हती, आता म्हणजे जी जुनी टीम जी होती का परत एक का पाखऱ्या घेतलं, म्हणजे एक टीम ऍक्टिव्ह झाली, कारण की त्यांचे सगळे 10-12 सहकारी मी आज पाहिले पहिल्यांदा मैदानात, कारण की मागच्या एक दोन महिन्यापूर्वी त्यांचे सहकार्य काही जास्त येत नव्हते, कारण की बाकीचे आबांचे बैल एवढे म्हणजे बावरे थोडं दुखापतीमुळे हा रेस्ट होते, त्यामुळे कोण आज त्यांची पूर्ण टीम आली, आम्हाला पण आनंद झाला की संपूर्ण टीम आली आहे त्यांची.
परत ऍक्टिव्हेट रेस्ट वरती होत. आबांच्या विषयी काय सांगाल? फार मोठं योगदान आहे बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी, देव माणूस म्हणून संबोधलं जातं बैलगाडी शर्यत.
म्हणजे बैलगाडी चालू करण्यासाठी स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून बैलगाडी क्षेत्र चालू करणारा माणूस आहे. म्हणजे बैलगाडी क्षेत्रात समजा गरिबांच्या बैलांना किमती वाढवल्या किंवा येण्याचं कारण किंवा काय, त्याची बैलगाडी चालू होण्याचंच कारण एक मिळून शेवाळे आबा आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे त्यांना देवाच्या ठिकाणी मान्य आहे.
देवाच्या ठिकाणी मान्यता येतं. आता आगामी नियोजन काय असणार आहे सुंदरचं?
तर आगामी नियोजनात आहे 7-12 आहे, 7-12चं नियोजन आहे आगामी.
हा, 7-12चं नियोजन करण्यात आले. हे होते प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेवाळे आबा यांची नवीन खरेदी म्हणजे पाखऱ्याने आज एक नंबर केला आणि सोबत पाहिला पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल. दादा नमस्कार, काय सांगाल आज कसा आनंद आहे आजच्या मैदानाचा?
नमस्कार. आज आबाच्या लग्नाच्या वाढदिवसानं पाखऱ्यानं गिफ्ट दिलं.
बर,
एक नंबर झाला. गाडी तिन्ही फेरे चांगली पळाली.
तरी आबांना एवढा अनुभव आहे बैलगाडी क्षेत्राचा, तरी कशा पद्धतीने चर्चा असते आणि आबांची, कारण दुपारी आबा होते मला वाटतं इथे, कशा पद्धतीने नियोजन असते मैदानाचं?
हो ना. नियोजन काय ते आदल्या दिवशीच ठरते.
बर,
इथं आल्यावर काय नियोजन करायचं नाही.
काय जे असेल ते आदल्या दिवशी ठरवून ती क्लिअरच जे त्यांनी जे ती काम करायचं.
आबांची मी पेडगावला बाईट घेतलेली. आबा म्हटलेली की सर्व मेंबर्सची म्हणजे विचारपूस करून खरेदी केलेली आहे, काय सांगाल?
हो, सगळ्याला सगळ्याला विचारून, सगळ्याला विचारून, आधी विचारूनच मग व्यवहाराला गेले.
सगळ्यांना विचारलं. एक प्रकारे हिराच लाभलाय दावणीला म्हणावं लागेल.
हो, दुसरा आता झरकराच्या दावणीचा दुसरा बैल मिळाला आणि ते पण बावऱ्यासारखं नाव करेल.
मिळाला 100%. आणि बावऱ्या पण आपल्याच म्हणजे झरेचाच त्यांचाच होता.
झरे त्यांचाच होता, दत्ता पाटलाचा, कैलास पाटलाचा त्यांचाच होता.
एक प्रकारचे जुने संबंध होते आणि ते कुठेतरी आता वाढतायत म्हणावं लागते.
हो, वाढते ना.
आज नियोजन कशा पद्धतीने झालेलं आणि कशा पद्धतीने कॉकटेलची जोडी पाखरे आणि कॉकटेलची पाहिली?
पिंटू शेटचं अमोलचं आबाचं बोलणं झालं, पायरा म्हणले पळवू आपली.
बर. हा.
मग आबाचं बोलणं झालं म्हणलं पळल गाडी, नाही काय अडचण.
बर.
आणि एक नंबर केलं बी गाडीने.
पहिल्यांदाच नियोजन झालेलं का कसं काय?
हा, पहिल्यांदा झालं.
पहिल्यांदाच नियोजन झालेलं. त्या दिवशी मला वाटते बकासूर सोबत पण आबांनी पहिल्यांदाच नियोजन, बकासूर सोबत पाखऱ्या पळला नव्हता आणि आज पण कॉकटेल सोबत म्हणजे आबा नवीन नवीन प्रयोग करतात म्हणावं लागेल.
हो, नव्हता पळला याच्या आधी. हो, घेतला आता त्या दिवशी त्यांनी आधी झरकरांनी घातला नव्हता बकासूर कधी, आणि कॉकटेल पण नव्हता घातला.
बरोबर. हा.
घालून बघू म्हणलं आपण, पळाली गाडी, दोन्ही पण एक नंबर झालं, चांगली गाडी पळाली.
दादा, आपण एवढी मोठी रक्कम देतो, एक प्रकारे काही रिस्क वाटली का की बाबा कसा बैल बैलाचा विश्वास आहेतच, पण कसं काय वाटतंय?
बैल जाती गुतीचा आहे आणि बैल कडक रानावचा आहे, त्यामुळं पळणार ही गॅरंटी होती आणि पळतोय बी, चांगला पळतो.
हा. चांगलं पळतोय, नाव करतोय.
हो,
आनंद आहे संपूर्ण, म्हणजे मित्र परिवार झाले.
सगळ्या टीमला आनंद आहे.
बर. आबांशी काय बोलणं झालं फायनल नंतर?
आबा नाही, फायनल झालं की आबा गेलेत.
बर बर बर. भविष्यामध्ये पाहायला मिळेल का जोडी आम्हाला ही?
हो, पळणार की पुढे बी.
आज मैदान सासवडकरांनी एकदम रितसर केलं आणि पारदर्शकता दाखवली, काय सांगाल त्याबद्दल?
एक नंबर मैदान झालं, मैदान एक नंबर त्यांनी केलं, सगळं व्यवस्थित पार पडलं, कोणाची काय काय अडचण नाही आणि रीतसर झालं.
हा. बर. भविष्यामध्ये आता दोन हिंदकेसरी मैदान येतात, वडकीकरांचं पारंपरिक मैदान आणि पुसेगावचं मैदान आहे. कशा पद्धतीने नियोजन आणि तयारी कशी सुरू आहे आता?
आता आहेत सुरू अजून तयारी, पायऱ्याच काय नाही अजून नियोजन, पण होईल 2 दिवसानं.
बर. म्हणजे पायरा आता लवकरच आम्हाला म्हणजे कळणार नाही, पण ते चालू आहे, तुमचं नियोजन सुरू आहे.
हां, लवकरच कळ होईल.